बीड लोकसभेमध्ये आठव्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे या नऊ हजार तीनशे सहासष्ट मतांनी आघाडीवर. बीड लोकसभेच्या मतमोजणीस दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. पोस्टल मतदानामध्ये पंकजाताई मुंडे या आघाडीवर होत्या. त्यानंतर पहिल्या फेरीपासून सातव्या फेरीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे कायम आघाडीवर राहिले. परंतु आठव्या फेरीमध्ये पंकजाताई मुंडे यांनी नऊ हजार तीनशे छत्तीस मतांची लीड घेतल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी मोठ्या संख्येने हा बदल एकाच फेरीमध्ये पाहावयास मिळाला. लवकरच पुढचा अपडेट घेऊन येत आहोत. News twenty three Marathi.